निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या शिवाजी राजाराम घाटगे हे आज सकाळी घरासमोर त्यांच्या कारमध्ये घरगुती गॅस भरत होते. यावेळी अचानक कारने पेट घेतली. यामध्ये कार जळून खाक झाली आहे. तर शेजारील शहाजी दामोदर खराडे यांच्या घरालाही आग लागली. भर वस्तीत घडलेल्या आगीने बघता बघता भर वस्तीत लागलेल्या आगीने बघता बघता रौद्र रूप धारण केले. आगीचे लोंढे आकाशात जात होते. शेजारील घरातील वीज वाहिन्याही जळून खाक झाल्या. भर वस्तीत ही घटना घडली, मात्र दैव बलवत्तर म्हणून यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. आर के न्यूज प्रतिनिधी तुरंबे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.